तुम्हालाही माझ्यासारखं इन्फ्लुएन्सर व्हायचं आहे, सोशल मीडियावरती पैसे कमवायचे आहे, घरातलं सगळं रुटीन सेट करून आपण वेळात वेळ काढून आपण व्हिडिओ कसा करायचा, एडिट कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी बघण्याच्या पूर्वी ह्या काही 2 ते 3 गोष्टी तुम्हाला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आज आपण ते डिस्कस करूया, त्याबरोबर माझा डेली रुटीनसुद्धा. तर नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी उठले होते 7:30 वाजता. खरं तर आज नाशिकमधला माझा दुसरा दिवस आहे दिवाळीच्या सुट्ट्यानंतर. हेअर वॉश करून मी मम्मीकडूनच आले होते म्हणून केस आता व्यवस्थितच आहे, हेअर वॉश करायची काही वेळ आलेली नाही आहे. तर ब्रश करत असताना रात्री घासलेले जे भांडे होते ते पूर्णपणे वाळले आणि आता मी ते रॅकमध्ये लावून घेत आहे. तर कसं असते, टाईम युटिलाइज करावं लागणार आहे, कारण की आपण आता थोडंसं उशिरा उठतो आहे, दुपारची शाळा झाली आहे आणि सगळ्याच गोष्टीचा रुटीन अजून व्यवस्थित फिक्स व्हायचा आहे. तर चला, तर काही दिवसांपूर्वी मला खूप सारे कमेंट्स आले होते की ताई तू दूध गाळून घेत जा, जरी डेअरीचं दूध असलं तरी त्याच्यामध्ये घाण असते. तर अशी विशेष काही घाण वाटली नाही, पण थोडं बारीक बारीक होतं. तर ठीक आहे, आतापासून मी दूध गाळून घेत आहे. एकीकडे चहा ठेवते आहे, मुलांचा ब्रश वगैरे झालेला आहे आणि मध्ये मध्ये माझा शिवचरण येतो आणि मला लाडीगोडी लावतो आणि ते खूपच गोड वाटतं. तर हे दिवस काही पुन्हा पुन्हा येत नसतात. तर डेअरीचं दूध असल्यामुळे ना साय मात्र इतकी सुंदर आणि घट्ट येते आणि त्याचा तूप देखील इतकं घट्ट आणि टेस्टी खमंग लागतं ना, खरंच लय भारी. तर तुम्ही म्हणाल की आता तू पोळपाटवरती का हे करतेस, का कटिंग करते, तर माझं चॉपिंग बोर्ड खराब झालं आहे आणि मला हातावरती कट करता येत नाही आहे. तर चहा होईपर्यंत माझं किचन कट्टा क्लीन करून घेतला, मी लगेच भाजीची तयारी पण लगेच करून घेतलेली होती. आपल्याकडे 2 ऑप्शन्स असतात, चहा उकळे आणि दूध उकळेपर्यंत आपण मोबाईल स्क्रोल करू शकतोय किंवा आपण तो वेळ कुठेतरी चांगल्या गोष्टीसाठी घालवू शकतोय. चहा घेतला तोपर्यंत माझी गोबी थोडीशी पाण्यामध्ये वाफवून घेतली होती मीठ टाकून, त्याच्यामध्ये जंतुनाशक होण्यासाठी. आणि हां, मी आता भाजी करत आहे, ही जी स्टीलची कढाई आहे, ट्रिपल लेअर कढाई आहे, ही लोकल मार्केटमधून मी घेतली होती. रिझल्ट एक नंबर आहे. काल बरेच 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 कमेंट आले आणि सगळे कमेंट खूप सुंदर होते, त्यामुळे सर्वांना मी मनापासून thank you म्हणते. काही कमेंट्सला रिप्लाय देणं बाकी आहे, त्यामुळे माफी करा. वेळात वेळ काढून मी तुमच्या कमेंटला रिप्लाय नक्की करेन, मात्र मी सगळ्यांचे कमेंट्स वाचत असते. आलू गोबीची भाजी ही माझ्या मम्मीच्या पद्धतीची आहे. तर तेलामध्ये जिरा, मोहरी, कढीपत्ता टाकून कांदा टाकला, अद्रक लसूण चेचून टाकलेला आहे, लगेचच टमाटर आणि आमचं कोल्हापुरी मसाला आणि हळद आणि मीठ, बस इतकंच टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला ही भाजी वाफवून घ्यायची, म्हणजे वाफेवरती शिजवायची आहे. थोडंसं गोबी आणि आलू मी वाफेवरती थोडं अगदी 1 ते 2 मिनटं हे करून घेतलं होतं मीठ टाकून. तर त्यामुळे काय होते, मीठ पूर्ण भाजीच्या आतपर्यंत जिरतं, म्हणजे मुरतं. ठीक आहे, आता भाजी होते तोपर्यंत किचन कट्टा लगेचच मी क्लीन करून घेत आहे, कारण की हा वेळ आपल्याला लगेचच व्हायला घालवायचा नसतोय, हा वेळ खूप महत्त्वाचा असतोय. जर किचन साफ असेल तर आपला स्वयंपाक करण्यात इंटरेस्ट देखील तेवढाच वाढतो. तर अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये वाफेवरती भाजी छान शिजवून झालेली आहे.
तर मंडळी, मला एक गोष्ट तुम्हाला शेअर करायची आहे. जर तुम्हाला सोशल मीडियावरती यायचं आहे तर पहिला स्वतःला एक प्रश्न विचारा की मी जे व्हिडिओज करणार आहे तर ते लोकांनी का बघावेत, त्याच्यामधून लोकांना काय इन्फॉर्मेशन मिळणार आहे, की आपलं कौतुक आपल्याला लोकांना दाखवायचं आहे का आपण लोकांना मोटिवेट करू शकतो. ठीक आहे, प्रत्येक बाईमध्ये, प्रत्येक गृहिणीमध्ये, प्रत्येक एज्युकेटेड वुमनमध्ये ना एक गट्स असतात की त्या ना त्यांच्यामध्ये कुठले कुठले ना कुठले गुण असतात ज्या ते लोकांपर्यंत दाखवू शकतात. ठीक आहे, आपल्याला बाहेर जायला होत नाही तर आपण घरामध्ये बसून खरंच सोशल मीडियामधून अर्न करू शकतो आहे. परंतु मनाला पहिला एक प्रश्न विचारायचा की आपण लोकांना जे व्हिडिओ दाखवणार आहोत तर ते खरंच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे की फक्त आपल्याला लोकांना दाखवायचं आहे म्हणून आपण शूट करतोय.
तर तुमच्याशी बोलता बोलता बघा वैशूचा टिफिन पॅक झाला, चपाती करून किचन कट्टाही क्लीन केला आणि हो तिला भाजीसाठी मी दुसरा डब्बा देते आहे, स्टीलचा छोटा डब्बा मी घेईल, त्यावेळेस मी भाजी तिला स्टीलच्या डब्यामध्ये पण देत जाईल.
स्कूलला जाण्यापूर्वी वैष्णवीने छानपैकी जेवण करून घेतलेलं आहे. तिचं ती सकाळी उठून पहिला आवरून घेत असते, नाश्ता वगैरे दूध वगैरे घेऊन ड्रायफ्रूट्स खाऊन त्यानंतर पुन्हा ती 11:30 11च्या दरम्यान जेवते. तर आता बरोबर 12:45 झालेला आहे आणि आम्ही शाळेत आलो, कारण शाळेमध्ये आज सांगितलं होतं की लवकर या, युनिफॉर्म घ्यायचा होता वैशूला. सगळ्याच गोष्टी किती महाग झाल्या नाही, तिचा युनिफॉर्म आणि शूज आणि ते सगळं मिळून मला 4000 रुपये खर्च आला. अजून तिचे बुक्स तेवढे बाकी आहेत. तर मी घरी आले आणि आता शिवचरणला झोपी घालण्याचा माझा प्लॅनिंग आहे, कारण त्याचं जेवण तर झालेलंच आहे आणि शिवचरण घडी घडी झोपत नाही, त्याचा दुपारी 2 ते 3 तासाची झोप असते.
शाळेतून आले, वैशूला ड्रॉप केलं, शिवचरणला झोपी घातलं आणि आता मी जेवणार आहे.
चला तर आता बरोबर 2:45 वाजलेले आहे, त्याला झोपी घालेपर्यंत भरपूर वेळ झाला होता. YouTube channel open करण्यासाठी ती फार पुढची प्रोसेस झाली, पण सर्वात आधी तुमच्या डोक्यात हा प्रश्न येत असेल की आपण नेमके व्हिडिओ शूट कोणत्या प्रकारचे करावेत. ठीक आहे, कोणी रांगोळी छान काढतं, कोणी फॅशन डिझायनर असेल किंवा कपडे छान शिवतं, कोणी स्वयंपाक छान करतं, तर कोणी घरामध्ये खूप उत्तम प्रकारे काम क्लिनिंग वगैरे सगळ्या गोष्टी करू शकतं, कोणी मोटिवेशन करू शकतं, कोणी तुमचे ड्रेसिंग सेन्स, कोणी मेकअप, कितीतर प्रकारचे चॅनल तुम्ही ओपन करू शकताय. पण एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवायची, जर आज तुम्ही कुकिंगचं चॅनल चालू केलं तर त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त कुकिंगच दाखवायचं, म्हणजे एक जो आपला कॅटेगरी असते ती कॅटेगरी सेट करायची असते. मग चॅनल चालू करण्यापूर्वी पहिला आपण विचार करायचा की आपण कुठल्या प्रकारचं चॅनल ओपन करायचं आहे. जर या बाबतीत तुम्हाला काहीही कन्फ्युजन असेल तर बिनधास्त कमेंट करा, आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये त्या गोष्टी डिस्कस करू. तर 4 वाजलेले आहेत, तर मी शिवचरणला गार्डनला घेऊन आले आणि वैशूला सुद्धा पिकअप करायचं 5:30च्या दरम्यान. तर म्हटलं एकदा शिवचरणला खेळूया आणि तिला पिकअप करून तिला शूज वगैरे जे काही घ्यायचे होते, एक व्हाईट शूज तिला घेतलेला नव्हता, ब्लॅक शूज मी सकाळी घेतले होते. तर वैशू आणि शिवचरणसाठी शूज घेतले, ते मला पडले होते 480 रुपयाला. आणि शिवचरणचे पण जुने शूज जे होते ना ते खूपच लूज झाले होते,
तर शूज घेतला आणि आता घराकडे चाललो आहे. तर बघता बघता कधी 5:45 वाजले काहीच कळालं नाही मंडळी. वेळ कसा येतो आणि कसा जातो काहीच कळत नाही आहे. तर मला तुम्ही सांगा, तुम्हाला यायचं आहे ना सोशल मीडियावरती, पण तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न येत असतील
अजिबात विचार न करता तुम्ही डायरेक्टली मला विचारू शकता. तर म्हणजे आता मी घरी जाणार आहे आणि घरी गेल्यानंतर काय नाही, वैशूला प्रचंड भूक लागलेली आहे, तर तिला म्हटलं तू पहिला जेवून घे, चहा वगैरे आपण नंतर पिऊया. तर तिला जेवू घालणार आहे आणि माझं काही नाही, संध्याकाळचा चहाचं रुटीन आहे, तर मी ते चहा पिल, कारण चहाची तलप लागलेलीच आहे. भरपूर वेळ झाला मी बाहेरच होते. तर एक वेळा ही जी साय मी तुम्हाला दाखवून देते की किती सुंदर साय येते. हे 2 ते 3 दिवसाची साय आहे फक्त, म्हणजे लिटरली इतक्या म्हणजे 1 लिटर दुधामध्ये मी 3 वेळा साय जमा करत असते. तर मी फ्रीजमध्ये ठेवत असते दूध, त्यामुळे एकदम छान घट्ट साय जमा होते. तर सकाळची जे काही भांडी होती जेवणाची, नाश्त्याची, ती सगळी मी आता एकत्रच घासत आहे. तसं मी छोटे छोटे भांडे ह्याच्यामध्ये घासत असते, पण आज काही मला एवढं काही जमलं नाही, कारण की युनिफॉर्मसाठी पण जायचं होतं आणि शूज वगैरे पण घ्यायचे होते, बरेचसे कामं बाहेरचे होते, म्हणून ते काही जमलंच नाही. तर स्वयंपाकमध्ये काय नाही, फक्त खिचडीच केलेली आहे रात्रीसाठी. आणि आत्ता मी जे काही एक्स्ट्राची भांडी काढलेले आहेत रॅकमधले, तर ग्रॉसरी आणलेली आहे, पण ती अजून मला फिलअप करायची आहे सगळ्या डब्यांमध्ये. तर मी ग्रॉसरी भरताना पण मी व्लॉग करणारच आहे. तर सगळी जी भांडी आहेत तेलकट तुपकट झालेली, काही घासून गेले होते पण ती फक्त धुळीने खराब झालेली आहेत, त्यांना पण घासून घेतलं. तर मंडळी बघा, अजून एक गोष्ट मला जी तुम्हाला एकदम आवर्जून सांगायची आहे ते म्हणजे की मी गेले 6 वर्ष मी YouTube channel चालू करून मला 4 वर्ष झालेले आहेत. ग्रोथ मला ह्या 2 वर्षामध्ये मिळाली, मी जेव्हा अहमदाबादला शिफ्ट झाले होते तेव्हा. तर मी काहीही इन्व्हेस्टमेंट केलेली नाही, माझा फक्त जो मोबाईल होता तोच मी मोबाईल वापरला आणि तो होता 47,000चा, जो मी लॉकडाऊनच्या दरम्यान घेतला होता, OnePlus 7 Pro. तर आता तुम्ही म्हणाल की मला आयफोन पाहिजे किंवा हे पाहिजे किंवा हे, म्हणजे भरपूर गोष्टी आहे शूट करण्यासाठी, ॲक्सेसरीज भरपूर आहेत, परंतु मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तुमच्याजवळ जो मोबाईल सध्याला अवेलेबल आहे त्याच मोबाईलने तुम्ही शूट करा. अजिबात कुठल्याही गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करू नका. मला भरपूर लोकं म्हटले की ताई तू माईक वापर, तुझ्याकडे माईक नाही का, तू चांगल्यातला ट्रायपॉड घे. पण मंडळी खरंच जोपर्यंत मला माझं चॅनल मॉनिटाईज झालं नव्हतं तोपर्यंत मी ट्रायपॉडसुद्धा घेतलेला नव्हता. तर आत्ता माझ्याकडे 3 ट्रायपॉड आहे, तर हवं असेल तर मी ट्रायपॉडचे वगैरे तुम्हाला लिंक म्हणा किंवा त्याचे फोटोज व्हिडिओज मी तुम्हाला शेअर करेल उद्याच्या व्लॉगमध्ये. हवे आहेत का मला कमेंट करा. आपल्याकडे कुठल्या कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या असल्या पाहिजे व्हिडिओ शूट करण्यासाठी हे सगळं तुम्ही कमेंट करा. तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते मी तुम्हाला नक्कीच त्याचं उत्तर उद्याच्या व्लॉगमध्ये देईल. आणि हो, मला एक जणीने विचारलं होतं की तू शिवचरणला झोपी घालून बाहेर जातेस का, तर अजिबात नाही. मी जेव्हा एकटी बाहेर जात असते ना तेव्हा वैष्णवी घरामध्ये असते. तर ह्या गोष्टीची मी काळजी घेते आणि त्याचबरोबर वैष्णवीच्या
जे काय स्कूल रुटीन आहे, तिचा स्टडी म्हणा किंवा काय, ह्या प्रत्येक गोष्टीचा टाईम सेट झालेला आहे. परंतु मी ह्या गोष्टी सोशल मीडियावरती अजून शेअर केलेल्या नाही आहे, कारण की सगळ्याच गोष्टी शूट करणं मला तेवढं काय महत्त्वाचं वाटत नाही. पण जेव्हा केव्हा मला वाटेल की मी शेअर करावं तेव्हा मी नक्कीच शेअर करेल. तर मंडळी, I hope तुम्हाला थोडाफार हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ वाटला असेल. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला व्हिडिओ चूज करत असताना, व्हिडिओ शूट करत असताना कॅटेगरी तुमची सेट करा, कुठल्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला शो करायचे आहे लोकांना ते दाखवा. आणि सोशल मीडियावरून आपण कसं कमवू शकतो, किती आपल्याला अडथळे येतात, ह्या गोष्टीवरती आपण हवं तर उद्याच्या व्लॉगमध्ये डिस्कस करूया. तर मग आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ह्यापेक्षा व्यतिरिक्त काही माहिती हवी असेल तर ते देखील कमेंट करा. चला तर मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.